नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. काल माननीय जिल्हा सत्र न्यायालयाने दिलेला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे यांच्या उमेदवारी अर्ज व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नगरसेवक पदाचे उमेदवारी अर्ज अपात्र करावे या बाबतीत झालेल्या निकालाबाबत आमदार आशुतोष काळे व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे यांनी प्रचार संपर्क कार्यालयात पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेस राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष सुनील गंगुले, ॲडव्होकेट विद्यासागर शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे युवक जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक कृष्णा आढाव, माजी नगरसेवक वीरेन बोरावके, फकीर मोहम्मद कुरेशी, शिवाजी राजे ठाकरे आदींसह मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी काकासाहेब कोयटे व आमदार आशुतोष काळे यांनी आपलं मनोगत मांडलं.
आदर ठेवून पालकमंत्री महोदय निश्चितपणे निधी देतील. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी एवढंच सांगणार आहे, विरोधकांनी न्यायालयात जायच्या ऐवजी जर जनतेमध्ये जास्त वेळ दिला असता तर कदाचित जनतेने त्यांचा विचार केला असता. पण त्यांना कल्पना होती की येत्या 2 तारखेला जनतेमधून त्यांना कौल मिळणार नाही आणि म्हणून ते मुद्दामून न्यायालयामध्ये गेले. कुठलाही विषय त्याच्यामध्ये अर्जामध्ये किंवा ॲफिडेव्हिटमध्ये कुठलाही आक्षेपार्ह काहीच नव्हतं. किरकोळ गोष्टी होत्या त्याच्यामध्ये. एकदा अर्ज वैध झाल्यानंतर कोर्टाला तो अधिकार नाही का अर्ज अवैध करणे, तो पूर्ण आणि पूर्ण अधिकार इलेक्शन कमिशनचा आहे. आणि म्हणून त्यांनी जे काही न्यायालयामध्ये गेलं त्यांची पूर्णपणे वाळू पायाखालची सरकलेली आहे. त्यांना पराभव समोर दिसतो आहे. आणि म्हणून काहीतरी उलटं पालटं काहीतरी वेगळ्या मार्गाने काय करता येईल का हा प्रयत्न विरोधकांचा चालू आहे. परंतु जनता आमच्या मागे ठामपणे उभी आहे. 2 तारखेला भरभरून मतदान करणारे आणि 3 तारखेला गुलाल आमचाच राहणार आहे हा निश्चय त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना एवढंच सांगण्यासाठी या ठिकाणी बोलवलं होतं. बाकीच्या गोष्टी आता अजितदादांची सभेची मागणी आम्ही केलेली आहे, त्या सभेमध्ये सविस्तर त्या ठिकाणी मांडू. बाकी काही जर अजून काही सांगायचं असलं
नाही काय मी सर्वांना खुलासा करू इच्छितो. विरोधक काय आरोप करतात याला आम्ही महत्त्व देत नाही, त्याला आम्ही उत्तर द्यायच्या भानगडीतही पडणार नाही, कारण आम्हाला विकास करायचा आहे या गावचा. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत. विरोधकांना काय उत्तर द्यायचं ते एक जी मोठ्या सभा होतील त्याच्यामध्ये मी नक्की उत्तर देऊ. आजचा विषय खरं तर जे आमच्या विरोधात न्यायालयात याचिका दाखल केली होती जिल्हा न्यायालयामध्ये, खरं तर तुम्ही बघा त्या याचिकेमध्ये फालतू याचिका होती, तिला काही महत्त्वही नव्हतं फारसं. उगाच ही समोरच्या पार्टीची सवय आहे की कोणताही प्रश्न न्यायालयात ठेवायचा, द्यायचा, चिघळत ठेवायचा आणि खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं, ही इसापनीती त्यांच्याकडे आहे. एकच गोष्ट चार वेळा बोलली की लोकांना कदाचित खरी वाटायला लागते. त्याच्याप्रमाणे ते न्यायालयात गेले. न्यायालयात गेलेले असताना तुम्ही एक लक्षात घ्या, आमचा एकही नगरसेवक न्यायालयात उपस्थित नव्हता आणि विरोधी पार्टीचे सगळेचे सगळे उमेदवार न्यायालयात उपस्थित राहिलेले होते. विरोधकांनी त्यांच्या उमेदवारांची सुद्धा दिशाभूल केली की आता काकांचा उमेदवारी रद्द होणार आहे, रद्द झालेला आहे, तुम्ही बिनविरोध निवडून येणार आहात, अशी दिशाभूल केल्यामुळे त्यांचे सगळे नगरसेवक न्यायालयात गेलेले होते. आमचं कोणीही न्यायालयात हजर नव्हतं. बरोबर आहे भाऊसाहेब?
बरोबर.
आणि हा जो निकाल लागला त्याचा खरं तर आम्ही जल्लोषही केला नाही, कारण त्या निकाला त्या दाव्यातच काही तथ्य नव्हतं, त्याच्यामुळे निकालाला आमच्या दृष्टीने काही फारसं महत्त्व नव्हतं. तरीसुद्धा हा सत्याचा विजय झालेला आहे, विरोधकांचा पराभव झालेला आहे. आजच त्यांना पराभव दिसू लागल्यामुळे ते न्यायालयात गेलेले आहेत. त्यांना जर आमच्या अर्जावर हरकतीच घ्यायच्या होत्या, स्क्रुटिनीच्या वेळेस संधी होती ना त्यांना, ती घेतली नाही. आणि जेव्हा आमचा विजय हा आता दृष्टीपंथात यायला लागलेला आहे, दिसायला लागलेला आहे, तेव्हा त्यांनी असे न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. न्यायालयाने सुद्धा आम्हाला न्याय दिलेला आहे. जनतेच्या दरबारात तर आम्हाला न्याय मिळणार आणि मिळणारच आहे. जनता इतकी वर्ष जो असंतोष सहन करते आहे त्याला जनता कंटाळलेली आहे, त्याच्यामुळं जनता त्यांना निश्चितपणे उत्तर देणार आहे. मी गेल्या अनेक वर्षापासून राजकारण बघतोय, 50 वर्षापासून राजकारण बघतोय. माजी आमदार शंकररावजी काळे असतील, आदरणीय शंकररावजी कोले असतील, यांनी नेहमी जनतेचा कौल सर्वश्रेष्ठ मानलेला आहे. जनतेच्या कौलासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. त्याच्याप्रमाणे आम्ही सुद्धा जनतेच्या कौलासाठी प्रयत्न करतो आहोत. विरोधक जे काही माझ्यावर वैयक्तिकरित्या आरोप करतायत त्याला सुद्धा उत्तर देण्याच्या भानगडीत मी पडणार नाही. काका कोयटे काय आहे हे कोपरगावच्या जनतेला पूर्णपणे माहीत आहे. मी या कोपरगावातच लहानाचा मोठा झालेलो आहे, कोपरगावातच जन्म झाला आहे माझा, कोपरगावातच वाढलेलो आहे. त्याच्यामुळे कोपरगावची जनता काका कोयटेला पूर्णपणे ओळखते आणि विरोधी उमेदवाराला ओळखून आहे.
मला किती लोक ओळखतात याचं जर तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हटलं, समोरचे उमेदवार माझ्यासमोर उभे करावा, त्या उमेदवारांनी गावच्या गल्ल्यांचे नावं सांगावे. गांधीनगर, सुभाषनगर, महादेवनगर, 105, दत्तनगर, तसंच जुन्या गावठाणामध्ये सुद्धा न्हावी गल्ली, गौंडी गल्ली, चांभार गल्ली, तेली गल्ली, धोबी गल्ली असे नावं सांगावे. तिथल्या कमीत कमी त्यांनी एकाच माणसाचं नाव सांगावं, मी प्रत्येक गल्लीतल्या प्रत्येक मोहल्ल्यातल्या 10-10 माणसांचे नावं सांगू शकेल. त्या कोपरगावच्या काकाविरुद्ध किती त्यांनी अपप्रचार केला तरी काका कोयटे निवडून येणार आहे, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि पुढचं 5 वर्ष आम्ही आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली अजितदादांच्या आदेशानं या पुढच्या 5 वर्षामध्ये इतका प्रचंड निधी आणणार आहोत की कोपरगावची जनता आशुतोष दादांना डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. पुढच्या 4 वर्षांनी जी काही निवडणूक होणार आहे तिच्यामध्ये सुद्धा आशुतोष दादा आत्तापेक्षा सुद्धा जास्त मताधिक्याने नक्की निवडून येतील, यात माझ्याबद्दल कुठली शंका नाही. अनेक माझ्यावर आरोप केले जातात. आरोप आहे, तुम्ही न्यायालयात जा ना, न्यायालयाची.
या बातमीचा इथेच थांबतो. तुम्ही पाहत राहा news 24 sahyadri.